श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये कन्यापूजन कधी करायचं, कसं करायचं, किती कन्या बोलवायच्या, तर याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन हे खास करून अष्टमीच्या दिवशी करत असतो. आता तुम्हाला जर का नवरात्रीमध्ये रोज 9 दिवस कन्यापूजन करायचं असेल तर तुम्ही रोज देखील कन्यापूजन करू शकतात. रोज तुम्ही एका कन्येला घरी बोलावून तिची पूजा तुम्ही करू शकतात. असं तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवस करू शकतात किंवा तुम्ही कन्यापूजन हे अष्टमीला करू शकतात. अष्टमीला तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही नवमीच्या दिवशी देखील कन्यापूजन करू शकतात. शक्यतो कन्यापूजन हे अष्टमीला केलं जातं. आता कन्यापूजन कोण करू शकतं तर पहा, ज्यांनी घट बसवले आहेत ते देखील कन्यापूजन करू शकतात आणि ज्यांनी घट बसवले नसतील ते देखील कन्यापूजन करू शकतात. ज्यांनी अखंड दिवा प्रज्वलित केलेला नाही असे देखील कन्यापूजन करू शकतात. म्हणजे पहा, ज्यांना ज्यांना कन्यापूजन करण्याची इच्छा असेल ते सर्वजण कन्यापूजन हे करू शकतात. असं काही नाही की तुम्ही घट बसवलाच पाहिजे तरच तुम्ही कन्यापूजन करू शकतात. तुम्ही जसं दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, तुम्ही जसं अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात, त्याचप्रमाणे आपण कन्यापूजन देखील करू शकतो. आणि जितके महत्त्व अखंड दिवा प्रज्वलित करण्याला आहे, जितके महत्त्व घट बसवण्याला आहे, जितके महत्त्व दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याला आहे, तितकेच महत्त्व कन्यापूजनला देखील आहे. आता किती कन्या पाहिजे तर बघा, कन्यापूजन करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5 कन्या किंवा 7 कन्या किंवा 9 कन्या मिळाल्या तरी चालेल. मग यापेक्षा तुम्ही 11, 12 कितीही कन्या मिळू द्या तरी चालेल. कमीत कमी तुम्हाला 5 कन्या तरी जे तुम्हाला घरी ह्या बोलायच्या आहेत. जर का तुमच्याकडे 5 मुली तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही एक मुलीला बोलवू शकतात किंवा 2 जरी मुली असतील तरी देखील चालतील. तुम्ही 2 मुलींना बोलवून कन्यापूजन हे करू शकतात. म्हणजे पहा, तुमच्या आजूबाजूला जशी परिस्थिती असेल, जशी स्थिती असेल, त्या स्थितीनुसार तुम्ही तेवढ्या मुली तुम्ही पूजेसाठी बोलवू शकतात. आता कन्यापूजन करण्यासाठी कोणत्या मुली बोलवायच्या तर बघा, 10 वर्षाच्या आतल्या ज्या मुली असतात त्या मुली तुम्ही कन्यापूजनसाठी बोलावू शकतात. म्हणजे ज्यांना मासिक पाळी येत नाही, ज्यांना पिरियड्स येत नाही, अशा मुली तुम्ही कन्यापूजनच्या दिवशी बोलावून त्यांची पूजा तुम्ही करू शकतात. आता हे झालं कुठल्या मुली बोलवायच्या तर बघा, आपण ज्या मुली बोलवतो या मुलींना 2 वर्षापासून, 3 वर्षापासून, 4 वर्षापासून वेगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही 10 वर्षाच्या आतल्या मुलींना बोलवायचं आहे. 5, 7, 9, 11 तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जेवढ्या कन्या मिळतील तेवढ्या कन्या तुम्ही ह्या कन्यापूजनसाठी बोलवायच्या आहे. आता कन्यापूजन हे अष्टमीला किंवा नवमीला कधी करायचं? तर कन्यापूजन हे आपण शक्यतो तिन्ही सांजच्या टायमाला, जो संध्याकाळचा लक्ष्मी येण्याचा वेळ असतो त्या वेळेमध्ये आपण कन्यापूजन हे करत असतो. तर काही ठिकाणी हे कन्यापूजन सकाळी 11, 11:30 वाजता केलं जातं, म्हणजेच 12 वाजेच्या आतमध्ये काही ठिकाणी हे कन्यापूजन सकाळी केलं जातं. शक्यतो आपण संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेस हे कन्यापूजन करायचं आहे. आता कन्यापूजन कसं करायचं, नेमकी आपल्याला काय करावं लागतं याच विषयाची माहिती आपण पुढे बघणार आहोत. नवरात्रीमध्ये कन्यापूजन केल्याने काय होते? तर बघा, नवरात्रीत कन्यापूजन केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते, घरातील दरिद्रता दूर होते, कुटुंबात सुख समृद्धी नांदते, घरात कल्याण होते, आरोग्य चांगले राहते, विजय प्राप्त होतो, शत्रूंचा नाश होतो अशी संकल्पना आहे. म्हणून अनेक ठिकाणी महिला कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये आवर्जून करत असतात. नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करायचे? नवरात्रीत शक्तीची उपासना केली जाते. देवी आईची उपासना केल्याशिवाय शक्ती येत नसते. जगात स्त्री ही देवीचा अंश आहे अशी मान्यता आहे. म्हणून नवरात्रीत 2 वर्षांपासून ते 10 वर्षांपर्यंत वयाच्या मुलींची पूजा करण्याची परंपरा आहे. ह्या मुलींना साक्षात देवीचे रूप मानले जाते. यांना कुमारिका असे म्हणतात. कुमारिकांच्या पायांचे पूजन करून त्यांना जेवण आणि भेटवस्तू देण्याची प्रथा आहे. यालाच धार्मिक महत्त्व आहे. कन्यापूजन करताना तुम्ही 2 वर्षांपासून ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलींना तुम्ही घरी आमंत्रण द्यायचं आहे. मुली घरी आल्यानंतर तुम्हाला ह्या कुमारिकांचे पाय धुवून घ्यायचे आहे आणि सर्व मुलींना काहीतरी बसायला टाकून आसनावर बसवायचं आहे. यानंतर यांच्या कपाळावर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. अगोदर तुम्ही सर्वांचे स्वच्छ पाय धुवून घ्या, पाय कोरड्या कपड्याने पुसून घ्या, पायाला थोडंसं हळदी कुंकू लावा, फुलाच्या पाकळ्या त्यांच्या पायावर टाका आणि यानंतर तुम्हाला ह्या सर्व मुलींना कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ह्या मुलींना त्यांच्या आवडीच्या वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकतात. त्यांना ज्या वस्तू आवडतील अशा वस्तू तुम्हाला घेऊन यायच्या आहे आणि त्यांना त्या भेटवस्तू म्हणून तुम्हाला द्यायच्या आहे. यानंतर अशा मुलींना तुम्ही जेवायलासुद्धा तयार करू शकतात. तुम्ही त्यांना जेवण जेवू घालू शकतात किंवा मग तुम्ही त्यांना एखादी खीर किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवून तो तुम्ही त्यांना खायला घालू शकतात.
यानंतर आपल्याला ह्या सर्व मुलींच्या आपल्याला पाया पडायच्या आहे, कारण या दिवशी या कुमारिका म्हणजेच साक्षात देवीचं रूप मानलं जातं आणि या मुलींच्या रूपात आपल्या घरात देवी ही सूक्ष्म स्वरूपात वावरत असते. त्यामुळे आपल्याला संपूर्ण आदरपूर्वक ह्या कुमारिकांची पूजा करायची आहे. सगळ्यात शेवटी त्यांच्या पाया देखील आपल्याला पडायच्या आहेत. कुमारिकांना साक्षात देवीचे रूप मानले जाते आणि त्यांचे पूजन केल्याने दुर्गा माता प्रसन्न होते, घरातील दारिद्र्य दूर होते, यामुळे राजयोग होतो, राजयोग प्राप्त होतो, कुटुंबात सुख समृद्धी नांदते आणि घराचं कल्याण होतं, आरोग्य चांगलं राहतं. यासाठी आपण प्रत्येक नवरात्रीमध्ये येणाऱ्या अष्टमीला कन्यापूजन हे आवर्जून करायचं आहे. आता अष्टमी कधी येते तर बघा, नवरात्र उत्सवातील आठव्या माळीला अष्टमी असे म्हणतात आणि याच दिवशी कन्यापूजन करणे शुभ मानले जाते. या दिवशी गौरी मातेचे पूजन केले जाते. नवरात्रात पहिल्या दिवसापासून ते अष्टमीपर्यंत कन्यापूजन तुम्ही करू शकतात. अष्टमीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. तर या पद्धतीने तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कन्यापूजन करू शकतात. आता कन्यापूजन करताना तुम्ही ज्या भेटवस्तू देणार आहात त्या वस्तूमध्ये ज्या वस्तू मुलींना शाळेत किंवा त्यांना उपयोगी पडतील अशाच वस्तू तुम्हाला द्यायच्या आहे. जसं की वही, पुस्तक, पेन, पेन्सिल, त्याचप्रमाणे पाटी किंवा त्यांना रुमाल, हातरुमाल, गजरा, त्यात अशा तुम्ही त्यांच्या आवडीच्या आणि त्यांना शाळेत उपयोगी पडतील अशा वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.